एक 7 मार्चला 1500 रुपये हप्ता हा जो फेब्रुवारीचा जमा झालेला आहे आणि आज 12 मार्च म्हणजेच बुधवार हा 1500 रुपये हप्ता मार्चचा जमा झालेला.
नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला लाल, पांढऱ्या आणि काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ हा आज खास सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण काही लाडक्या बहिणी खूप चिंतेत आहेत, कारण काही लाडक्या बहिणीच्या खात्यावरती फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला आहे तर काहींचा हप्ता जमा झालेला नाही, त्यात काहींचा मार्चचा पण झाला आहे, काहींचा मार्चचा हप्ता जमा झालेला नाही. त्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ सर्व लास्टपर्यंत सर्वांनी पहा, स्किप करू नका. तर जेव्हा महायुतीचं सरकार येणार होतं त्यावेळेस त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असं प्रसिद्ध केलं होतं की आम्ही सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये दर महिन्याला देत जाऊ. त्यानुसार त्यांनी जेव्हा त्यांचं गव्हर्नमेंट आलं त्यांनी सर्व लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली आणि ते द्यायला सुरुवात केली. पण फेब्रुवारीचा महिना, जानेवारीचा हप्ता पडला, फेब्रुवारीचा हप्ता लेट झाला. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणी चिंतित होत्या की हा हप्ता केव्हा येणार. त्यानंतर आपल्या राज्याच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी अशी घोषणा केली की जेव्हा फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च हप्ता हे दोन्ही हप्ते दोन्ही बरोबरच देणार. त्यासाठी सर्वांचे लाडक्या बहिणींचे सर्वांचे नजर, सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष त्याकडे लागले, कारण दोन्ही हप्ते बरोबर येणार होते. कारण फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही मिळून 1500 1500 प्लस 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार होते. अशाच प्रकारे जो फेब्रुवारीचा जो हप्ता होता तो एक I think 8 मार्चला येणार होता, तो फेब्रुवारीला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7 तारखेपासून जमा करण्यास सुरुवात केली होती. पण फक्त काही महिलांच्या खात्यावरती फक्त 1500 रुपये जमा झाले, म्हणून काही लाडक्या बहिणी चिंतित राहिल्या की अरे आपले 1500 रुपये जमा झाले आणि बाकी 1500 रुपये कधी जमा होणार. तर आपल्या राज्याच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की जे फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत, पण जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो अगोदर जमा होणार आहे आणि जो राहिलेला हप्ता आहे मार्चचा तो एक 12 तारखेपर्यंत जमा होणार आहे. पण आता तो जो हप्ता 12 तारखेला जो जमा होणार आहे तो हप्ता आज जमा झालेला आहे. हे मी तुम्हाला सर्वांना लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. चला तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आता लाईव्ह तुम्हाला सर्व दाखवणार आहे की जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता आणि जो राहिलेला जो मार्चचा हप्ता आहे तो पण जमा झालेला आहे. चला तर हा व्हिडिओ पूर्ण पहा.
तुम्ही पाहू शकता की आता आपण स्टेटमेंट चेक करतोय. ही स्टेटमेंटवरती मी क्लिक केलं, ही पोस्ट बँकेचं खातं आहे आणि पाहू शकता तुम्ही एक 7 मार्चला 1500 रुपये हप्ता हा जो फेब्रुवारीचा जमा झालेला आहे आणि आज 12 मार्च म्हणजेच बुधवार हा 1500 रुपये हप्ता मार्चचा जमा झालेला आहे. असे एकूण 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींचे हे जमा झालेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता खाली जानेवारी महिन्याचा पण हा हप्ता जमा झालेला आहे 24 तारखेला. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींनी आपण आपले स्टेटमेंट.
अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींचे पैसे आता फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही मिळून 1500 आणि 1500 असे मिळून 3000 सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपले खाते चेक करावे, स्टेटमेंट चेक करावे आपल्या बँकेचे आणि आपण आपले फेब्रुवारी आणि मार्च हे दोन्ही हप्ते जमा झालेत की ते पाहावे. नमस्कार.